लाडकी बहीण योजना या योजनेचे प्रचंड लाडक्या बहिणींना हप्ते आलेले नाहीत. खास करून दोन हप्ते, एक हप्ता नोव्हेंबरचा आणि दुसरा हप्ता डिसेंबरचा, हे जे दोन हप्ते पेंडिंग हप्ते आहेत तर ते सरकारने परत त्या लाडक्या बहिणीला पात्र ठरल्याच्या नंतर लवकरात लवकर द्यावे आणि के वाय सी पोर्टल राज्याच्या महिला बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी त्याची नोंद घेऊन लवकरात लवकर पोर्टल सुरू करावे, कारण प्रचंड लाडक्या बहिणींची के वाय सी झालेली नाही. काही लाडक्या बहिणींना के वाय सी करण्याचा ऑप्शन पण उपलब्ध नव्हता. पण याच्या व्यतिरिक्त पण नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये जर तुमचा लाभ बंद झाला असेल, नोव्हेंबरमध्ये कोणतं कारण होतं, डिसेंबरमध्ये कोणतं कारण होतं आणि प्रत्येक महिन्यामध्ये वेगवेगळं कारण आणि त्याची खात्रीलायक अपडेट आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असते. तर तसेच इतर पण काय कारण आहेत आणि त्याचे उपाय काय आहेत हे देखील या व्हिडिओमध्ये अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी दोन्ही हप्ते जर तुम्हाला जर हप्ते येणं बंद झाले असतील तर त्यामागे कोणती कारणं आहेत आणि त्याच्यावर उपाय काय आहे हे संपूर्ण गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पटपट सांगणार आहे. पहिला मुद्दा, जर तुम्हाला फक्त नोव्हेंबरपासूनच हप्ता बंद झाला असेल, परत सांगतो आहे, नोव्हेंबरचा सतरावा हप्ताच जर तुम्हाला तिथूनच जर तुमचे हप्ते येणं बंद झाले असतील तर त्याचं मॅक्झिमम म्हणजे सर्वाधिक मोठं कारण आहे के वाय सीमध्ये चूक होणे. आता काही लाभार्थ्यांना असं वाटतं सक्सेसफुली के वाय सी झाली तरी पण आमची कशी काय चूक झालेली आहे. पर्याय निवडताना तुम्ही तिथं नाही लिहायचं होतं दहा डिसेंबरच्या नंतर, दोन्ही ठिकाणी नाही नाही असा पर्याय पाहिजे होता, परंतु काही लाभार्थ्यांनी होय लिहिलं कधी दहा डिसेंबरच्या नंतर के वाय सी जी अपडेट आली होती त्यामध्ये. मग यावर जर समजा के वाय सीमध्ये काही चूक झाली असेल तर सध्या आपल्याला दुरुस्ती करता येते का, तर कोणतीच त्याच्यात दुरुस्ती करता येत नाही. अपडेट येईल अपडेट येईल तेव्हाच त्यामध्ये दुरुस्ती करता येईल. तुम्ही महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला गेलं तर ते पण सांगतात आम्हाला वरून सूचना आलेल्या नाहीत, तर राज्य शासनाने त्यांना सूचना पण देणं गरजेचं आहे महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला, की जेणेकरून ते के वाय सीमध्ये दुरुस्ती करे करतील दुरुस्ती करतील व लाडक्या बहिणींना लाभ चालू होईल. जर डिसेंबरपासून हप्ता आला नसेल तर सर्वाधिक महत्त्वाचं कारण आहे के वाय सी न करणे, म्हणजे काही लाभार्थ्यांनी के वाय सीच केली नाही. आता त्याचे वेगवेगळे कारण आहेत. काही लाभार्थ्यांना भीती आहे, त्यांना वाटतं की आम्ही के वाय सी जर केली आमचा लाभ बंद होईल, तर असं पण जर के वाय सी नाही केली तर लाभ बंदच होणार. मग त्यापेक्षा के वाय सी केलेलं कधी पण भारी. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या लाभार्थ्यांना के वाय सीचा पर्यायच उपलब्ध नव्हता त्यांना तर त्यांचा हकनाक लाभ बंद होत आहे. त्यामुळे लवकरात लवकर पोर्टल सुरू करा. डिसेंबरच्या महिन्याचं कारण सर्वाधिक मोठं कारण आहे के वाय सी न करणे, आणि नोव्हेंबरपासून जर हप्ता आला नसेल तर के वाय सीमध्ये चूक होणे, म्हणजे नोव्हेंबरमध्ये जर आला नसेल तर के वाय सीमध्ये चूक, डिसेंबरमध्ये हप्ता आला नसेल तर के वाय सी न करणे. मग आता के वाय सीमध्ये याच्यात उपाय काय, तर उपाय पोर्टल ज्यावेळेस सुरू होईल तेव्हा के वाय सी करावी. आता पोर्टल सुरू होईल का, तर माझ्या मते होय, नक्कीच संधी दिली जाईल आणि पोर्टल परत सुरू होईल. आणखी काही दिवस थांबा फक्त, नक्कीच पोर्टल सुरू होईल बघा. त्यानंतर बघा, के वाय सीमध्ये चूक झाली नसेल तर यामागे आणखी काही दुसरे कारणं असतात का, तर होय, यामागे दुसरे कारणं असतात. पुराव्यासहित मी तुम्हाला यापूर्वी पण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं होतं.
तर काय काय कारणं असतात? अकाउंट बंद होणे, म्हणजे बँक अकाउंट अचानक बंद होतं, आपल्याला माहीत पण पडत नाही. अशा वेळेस काय करायचं? उपाय काय याच्यावरचा? बँकेमध्ये जाऊन त्या बँक अकाउंटची के वाय सी करून घेणे. समजलं? या व्यतिरिक्त काय आणखी काय काय चुका होऊ शकतात, म्हणजे कशामुळे लाभ बंद होण्याचे आणखी काय कारण आहेत? आधार सीडिंग स्टेटस इनॅक्टिव्ह होणे. इनॅक्टिव्ह होणे म्हणजे आधार सीडिंग बँक खात्याला तुमचा जे आधार नंबर असतो तो जो जुटलेला असतो तर तो अचानक जेव्हा इनॅक्टिव्ह होतो त्याला ॲक्टिव्ह करणं लागतं. उपाय काय याच्यावरचा? उपाय असा आहे की ऑनलाईन तुम्ही स्वतः तुम्ही ऑनलाईन किंवा स्वतः बँकेमध्ये जाऊन पण तुम्ही आधार सीडिंग करू शकता. त्यानंतर बघा आणखी काय कारण आहेत? हो, याच्या व्यतिरिक्त पण कारण आहेत का काही तुमचा लाभ थांबण्याचे? तर त्याचं उत्तर आहे होय. आणखी काय कारण आहे? बघा सर्व कारणं सांगालो तुम्हाला, यापैकीच तुमचं एक कारण निघेल बरं का. त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ पहा आणि जर काही दुरुस्ती करत असेल तर दुरुस्ती करा. बँक खात्यामध्ये बदल होणे किंवा बदल केला होता, म्हणजे समजा ऑक्टोबरमध्ये बदल केला होता, नोव्हेंबरमध्ये बदल केला होता. पहिला तर मुद्दा बँक खात्यामध्ये बदल केला आणि दुसरं बँक खातं जर जोडलं तर लाभ येतो का? त्याचं उत्तर आहे होय येतो. खूप लाभार्थ्यांना नोव्हेंबरचा आला नाही, त्यांना डिसेंबरचा आला. माझ्या जे संपर्कात आहेत त्यांना पण तसं झालं होतं, त्यांनी खाते बदलले होते. पण शक्यतो गरज नसेल तर खातं बदलू नका आणि जर अत्यावश्यक असेल तर बदलू शकता. बघा जर खातं बदल झाला असेल तर काय करायला काय करायला पाहिजे? ऑनलाईन स्वतः बँकेमध्ये आधार सीडिंग, ऑनलाईन तुमचं आधार सीडिंग झालं आहे का, त्या नवीन खात्याला तुमची आधार सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह झालं का ते पहा, नाहीतर बँकेमध्ये जाऊन पण आधार सीडिंग स्टेटस तुम्ही ॲक्टिव्ह करून घेऊ शकता. या व्यतिरिक्त पण काय आहे का? तर हो, आधार सीडिंग स्टेटस सर्वांनी पाहायचं आहे. तुमचं एन पी सी आय नावाच्या वेबसाईटवर आपला याच्यावर व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवर उपलब्ध, तोही तुम्ही पाहू शकता प्लेलिस्टमध्ये जाऊन किंवा बँकेमध्ये जाऊन आधार सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह करू शकता. या व्यतिरिक्त पण काही प्रश्न किंवा या व्यतिरिक्त पण काही कारणं असू शकतात का आणि त्याचं उत्तर कुठे शोधायचं? तर दोन पर्याय आहेत. नंबर एक, तुमच्याकडे जर लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरून फॉर्म भरलेला असेल तुम्ही, तर तिथे log in password I D टाकून तुम्ही स्वतः तुमच्या फॉर्मचं स्टेटस पाहू शकता. आणि तिथे रिमार्क्समध्ये काय लिहिलेलं आहे पोर्टलवर बघा, लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर रिमार्क्समध्ये काय लिहिलं आहे ते तपासा. इथं रिमार्क्स म्हणजे शेरा, तर या शेरामध्ये तुमचं कोणतं कारण आहे इथे कारण लिहिलेलं असतं बघा, म्हणजे कोणत्या कारणामुळे तुमचा लाभ बंद झालेला आहे. आता जर एखाद्या लाडक्या बहिणीकडे log in password I D नसेल, पोर्टलवर पाहता येत नसेल, नारी शक्ती दूतच्याद्वारे फॉर्म भरलेला असेल, तर अशा वेळेस काय करायचं? तर दुसरं ऑप्शन सांगतोय बघा, महिला बाल विकास अधिकारी बघा, महिला बाल विकास अधिकारी, तर हे महिला बाल विकास अधिकारी कार्यालय जे असतं हे कुठं असतं कार्यालय ते पण सांगतो बघा, जिल्ह्याच्या ठिकाणी असतं बघा, जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याला एक महिला बाल विकास अधिकारी कार्यालय असतं. इथं गेल्याच्या नंतर जर log in password I D नसेल तर इथे गेल्याच्या नंतर तुमच्या फॉर्ममध्ये कोणती जी आहे चूक झालेली आहे किंवा कोणत्या कारणामुळे तुमचा लाभ थांबवण्यात आलेला आहे त्यांना दिसत असतं, ते तुम्हाला सांगतील. आणि जर त्याच्यामध्ये बदल करणं शक्य झालं तर मग बदल पण करता येईल. पण जर सध्या के वाय सी चुकीमुळे तुम्हाला असं वाटत असेल की मी महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला जाऊन माझी के वाय सीमध्ये दुरुस्ती करेल, तर असं कुठेच करता येत नाही. त्यावर लवकरात लवकर शासनाने अपडेट द्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर पोर्टल परत एकदा चालू करायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये इतके मी सर्व जेवढे बी काही वेगवेगळे कारणं आहेत आणि नेहमीप्रमाणे खात्रीलायक लवकर तुम्हाला माहिती देण्याचं काम केलं जातं की कोणत्या कोणत्या कारणामुळे लाभ बंद होत आहे आणि त्याला काय उपाय केले पाहिजे हे सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे. तुर्तास तरी आपल्याकडे के वाय सी एडिट करण्याचा, के वाय सीमध्ये चूक झाली असेल तर दुरुस्ती करण्याचा ऑप्शन उपलब्ध नाही आणि तो लवकरात लवकर शासन उपलब्ध करून देईल अशी अपेक्षा आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.